नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण latur या जिल्ह्यातील ताजे बाजारभाव बघणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी latur या जिल्ह्यातील ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचा बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांना तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना बी हा नक्की व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. latur या जिल्ह्यातील पहिली बाजार समिती आहे. 27 जून 2025मध्ये गहू लोकल 4 क्विंटलाची जास्तीत दर 2301, सर्वसाधारण दर 2151. तसेच ज्वारी पांढरी जास्तीत दर 2000 रुपये, सर्वसाधारण 2000. तसेच हरभरा लालमधलं 54 क्विंटलाचं जास्तीत दरमध्ये 5800 रुपये, सर्वसाधारण दर 5725. तसेच तूर 9 क्विंटलाची जास्तीत दरमध्ये 6580, सर्वसाधारण दर 6490. तसेच soyabean 11,722 क्विंटलाची पिवळी soyabean जास्तीत दरमध्ये 4309, तसेच सर्वसाधारण दर 4213. हे होते आजचे latur या जिल्ह्यातील ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.